नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण अशी माहिती देणार आहे की खूप छान सुंदर उस्मानाबादी आणि काठेवाडी शेळ्या विक्रीसाठी आहेत आणि खूप छान सुंदर क्वालिटीच्या आहे आणि घरगुती शेळ्या आहेत. ज्यांना नवीन गोट फार्म चालू करायचा आहे त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. तर या संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर आपण नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपणाला खूप छान सुंदर माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. आणि मित्रांनो, जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा. आणि मित्रांनो, सर्वजण खूप व्हिडिओ पाहतात पण लाईक कमेंट कोणी करत नाही. तर चला व्हिडिओला सुरुवात करू.
ही शेळी वेत दुसरं, सायदाते. ही काठेवाडी शेळी वेत पहिलं, चार दाते. हा हा ब्रीडर वय साडेसात महिने ते आठ महिने, वजन पंचेचाळीस ते पन्नास किलो जिवंत वजन. मालवा कोटा, ओरिजिनल मालवा कोटा, ओरिजिनल काठेवाडी, चार दात, वेत पहिलं. ओरिजिनल उस्मानाबादी, वेत दुसरं आणि ही जे तिसरं, ही आठ दात फ्रेश करते. गाभण साडेचार महिने. ही चार महिने, ही पण चार महिने गॅरंटेड आणि ही पण चार महिने.
तर अशा पद्धतीने मित्रांनो दादांनी सर्व माहिती त्यांच्या शेळ्यांच्या संदर्भातली ह्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. प्रत्येक शेळी किती वेताची आहे, किती दात आहे लावलेले आहे, कितव्या वेताला खाली आहे आणि सर्व माहिती त्यांनी शेळ्यासहित त्यांचा जो मेल विक्रीला आहे एक, त्या मेलचीसुद्धा माहिती दिलेली आहे मित्रांनो. आणि खूप छान सुंदर क्वालिटीच्या शेळ्या आहेत. तर अवश्य मित्रांनो ह्या दादाच्या आपण शेळ्या कमी क खरेदी करू शकता. आणि मित्रांनो बाजारमध्ये जरी आपणाला शेळ्या याच्यापेक्षा स्वस्त दराने मिळतील कदाचित, पण चांगल्या क्वालिटीच्या असतील याची गॅरंटी नाही. तर ह्या गॅरंटीच्या शेळ्या आहेत, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही आणि घरगुती मित्रांनो शेळ्या आहेत, खास करून खूप छान सुंदर आणि घरगुती आहेत. आणि मित्रांनो साधारणपणे एक शेळी दोन तीन पिल्ले देणारी शेळी आहे. आणि मित्रांनो शेळी पिल्ले झोपूनसुद्धा दूध देऊ शकते अशा क्वालिटीच्या आणि शिवाय नवाट नवीन आहेत. एक दोन तीन दातावरती म्हणजे फ्रेश, पहिल्यांदा दुसऱ्यांदा आणि तिसऱ्यांदा अशा नवीन आणि जवळ आलेल्या शेळ्या आहेत. जवळपास तुम्हाला सांगतो एक महिना पंधरा दिवसात त्या खाली होऊ शकतात अशा पद्धतीच्या शेळ्या आहेत मित्रांनो. तर मित्रांनो अशा शेळ्या पाहूनसुद्धा मिळणार नाही आणि खास करून ज्यांना नवीन शेळी पालन करायचं आहे त्यांना ही सुवर्ण संधी आहे मित्रांनो. बाजारामध्ये मी भरपूर बाजारामध्ये फिरत आहे, पण मित्रांनो बाजारामध्ये निवडकच जनावर विक्रीसाठी येतं, चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या बाजारामध्ये विक्रीला येत नाही आणि खोडखाडीच्या शेळ्या असतात आणि मग त्या शेळ्या तुम्हाला मित्रांनो बाजारामध्ये स्वस्त दरातसुद्धा मिळू शकतात. याच्यापेक्षाही स्वस्त दरात तुम्हाला बाजारामध्ये शेळ्या मिळतील, पण मित्रांनो त्या शेळ्या खऱ्याच असतील याची गॅरंटी नाही. तशी ह्या शेळ्यां शेळ्यांची शंभर टक्के गॅरंटी आहे आणि कुठल्याही प्रकारची या शेळ्यांना खोडखाड नाही. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, यांना बंदिस्तमध्ये जरी चारा घातला तरी ह्या बंदिस्त पण राहू शकतात आणि फिरिस्ती म्हटलं तरी फिरिस्तीसुद्धा राहू शकतात. आणि खूप छान सुंदर क्वालिटीच्या शेळ्या बघू शकता आपण, शेतामध्ये सुद्धा चरत आहे. आणि अलीकडे पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिल्या असेल त्यांना घरीसुद्धा गव्हाणीमध्ये चारा घातला होता, त्या चारासुद्धा खाताना तुम्ही पाहिलेले असतील. तर बघू शकता खूप छान सुंदर आणि टॉप क्वालिटीच्या शेळ्या मित्रांनो.
अवश्य ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. व्हिडिओच्या शेवटी मी नंबर आणि व्हिडिओचा पत्ता देणार आहे, तर या पत्त्यावरती आपण कॉन्टॅक्ट करू शकता. आणि मित्रांनो, याच्यापूर्वी एक आठ दिवसापूर्वी मी त्यांचा व्हिडिओ टाकला होता, तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्या चार पाच शेळ्या विक्री झालेल्या आहेत आणि घेणार जे मंडळी आहेत ती खूप छान आणि खुश झाली, कारण शेळ्या इतक्या सुंदर होत्या, त्यांना पाहताक्षणी त्या शेळ्या आवडल्या आणि मित्रांनो त्या शेळ्या त्यांनी सेल केल्या. तर खूप छान शेळ्या आहेत आणि याही शेळ्या मित्रांनो खूप छान सुंदर आहेत. तर कुणाला पाहिजे असेल तर मित्रांनो अवश्य आपण व्हिडिओच्या शेवटी आपणास नंबर पत्ता मिळेल, त्या नंबर पत्त्यावरती आपण कॉन्टॅक्ट करून त्या दादाशी संपर्क साधू शकता आणि खरेदी करू शकता या शेळ्या. तर साधारणपणे या शेळ्यांची किंमत आहे पंचवीस हजार रुपये प्रत्येक शेळीची. तर प्रत्यक्षात व्यवहारामध्ये कमी सरस दादा करतील. तर खूप छान सुंदर शेळ्या क्वालिटीच्या शेळ्या आहे, तर अवश्य आपण कॉन्टॅक्ट करू शकता. तर पहा मित्रांनो, अशा पद्धतीनं सर्व माहिती आपणास ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. तर मित्रांनो, आपणास व्हिडिओ हा कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगायचा आहे आणि चॅनलवरती आपण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी आता ह्या शेळ्यांचा पत्ता सांगत आहे आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगत आहे. तर मित्रांनो, त्यांचा पत्ता आहे माळशिरस सोलापूर, म्हणजे सोलापूर जिल्ह्यामधल्या ह्या शेळ्या आहेत. माळशिरस त्यांचं गाव आहे आणि त्यांचा पत्ता आहे मित्रांनो अठ्ठ्याण्णव, त्यांचा नंबर कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याण्णव चौतीस दहा बेचाळीस डबल झिरो डबल झिरो. तर या नंबरवरती मित्रांनो कॉन्टॅक्ट करू शकता. पुन्हा एकदा मी तुम्हाला नंबर सांगतो, अठ्ठ्याण्णव चौतीस आणि दहा बेचाळीस डबल झिरो या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, आपण संपर्क करू शकता. खूप खूप धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.